नारायणा असेल बंद. लाईव्ह.
थोडे तुकडा.
ते ते आमचे भाऊ रडायले ते
नाही नाही मला रडायला तिकडे पलीकडे.
थोडी या जवळ. सील करताना लागतं या.
कपड्याला पटवू का?
एक काम कर, पै- पैशाचा बंदा काढ.
सर काढायला काढायला.
अजून लावा.
हो. हातावर पडेल.
हातावर पडत आहे तिथे सगळं. हात काढ खालचा आता.
काढा हात खालचा.
हं, एक कॉईन काढ, कॉईन काढ पटकन.
काढतो काढतो.
ते जायचं पटकन जवळून. हां.
लावायचं का?
नाही झालं शिलो सर व्यवस्थित निघत आहे ती.
हे करायचं का थोडं पगडा?
आणखी लावा.
पगळावं लागतं त्याला. अख्खी ती ही घालू की काढी आपण.
जरासं हवा लागू.
मला पोळा
बरोबर ते
हा, बस कर, बस कर.
चटका लय भारी बसलाय त्याचा.
ए, दाबा.
पलीकडची उजवा.
एक सेकंड.
सर सर.
सरका माग आता आपला.
हो. उभा टाकून ते सील दाखवा जरा. थांबा.
जे सांगतील तेवढं आहे का? तुम्ही प्रश्न वगैरे काही विचारायचे नाही.
कारवाई काय केली तेवढं सांगा.
कारवाई काय केली तेवढं सांगा फक्त.
एक मिनिट, एक मिनिट.
हा, आसिफ बाबा टी नाईन संवाददाता आसिफ शेख. आसिफ भैया.
चलो रहेंगे किसके?
रुको रुको.
म्हणजे नाही जातो की तुम्ही.
कोणाला माहिती पडलं
अरे उदाहरण
घेऊन टाका. दोन पेक्षा जास्त झाली की संपलं.
थोडं खाली जरा बूम.
थोडं खाली धरा.
मागे या की सर. नाही नाही, मो- हो का माईक फ्रेम मध्ये येऊ का?
हाताला ढकलू नका बरं माझ्या. बक्कन बुकामध्ये.
अरे अरे, अरे, किती घाण आहे. माईक वर घ्या ना राजू, माईक वर घ्या.
नाही, थोडं खाली जरू द्या.
कशा? अरे पाच पन्नास माईक आहेत की काय काळजी करायची?
ठीक आहे, तुम्ही घ्या, नंतर घेतो आम्ही.
हा ठीक आहे, ओके.
सर्वांना नमस्कार.
एक मिनिट सर, एक मिनिट, नमस्कार. एक मिनिट, एक मिनिट. हा सर, बोला सर, बोला.
मी हाशमी सर, उपशिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद लातूर. माननीय शिक्षणाधिकारी दत्तात्रय मठपती साहेब यांच्या आदेशावरून आज आम्ही आमची टीम, शेख सर गट शिक्षणाधिकारी, आमचे मित्र क्षीरसागर साहेब, गिरी सर आणि ते टीम सगळे ई टेक्नो स्कूल इथे आलेलो आहोत. कारण या शाळेला शासनाची मान्यता अद्याप मिळाली नाही, त्यामुळे हे शाळा अनधिकृत आहे.
कोणती शाळा आहे sir?
E techno Narayan E techno school. याच्याबद्दल यांना वारंवार पत्र देऊन यांनी काही कार्य केले नाही, त्यासाठी आज शासन शिक्षण विभागाने याला सील ठोकण्यात आलेला आहे.
अशा एकूण किती शाळा आहेत लातूर शहरामध्ये किंवा जिल्हाभरामध्ये आणि ते- त्यावर काही
आता ते ते- एकवीस पासून आमची शोध मोहीम चालू आहे.
किती समोर आले?
नाही, आता येईल आता.
यांना काही नोटीस दिली का?
पंचवीस पर्यंत आमची शोध मोहीम चालू आहे, ते आम्ही तुम्हाला कळवू आता.
सर, गेल्या वर्षी
या शाळेमध्ये जे ऍडमिशन झालेले आहे त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही म्हणून काय खबरदारी घेतली आहे?
आता ते
या शाळेवर अगोदर
समायोजन होणार आहे का त्या विद्यार्थ्यांचं दुसरीकडे?
आता जर याला परमिशन मिळालं नाही तर समायोजन करतील हे लोक, करावं लागेल.
ठीक.
या या शाळेला या अगोदर सर, या- या शाळेला अगोदर काही नोटीस वगैरे दिलेली होती का?
पत्र दिलंय. तसं पत्र दिलंय शाळेने की या शाळेतील विद्यार्थ्यांचं इतर शाळेत स्थलांतर करावं.
देऊत ना, है ना?
सर, पण गेल्या वर्षी देखील ही शाळा सुरू होत आहे अशी माहिती
गेल्या वर्षीपासून आम्ही कारवाई करलो आहोत.
हा.
गेल्या वर्षीपासून यांचं आम्ही पत्र दिलं यांना, पण यांनी काही बंद केले नाही. आज बंद करण्याचं
कुठल्या परवानग्या नाहीत ते सांगा ना. कुठल्या परवानग्या नाहीत शाळा चालवण्याच्या? कुठल्या परवानग्या नाहीत?
शासन मान्यता.
शासन मान्य नसल्यामुळे हे अनधिकृत शाळा आहे, ते चालवता येत नाही.
सर यांना
बरं, हे आंध्र प्रदेशच्या एका मंत्र्याची शाळा असल्यामुळे काही दबाव आहे का शिक्षण विभागावर? नारायणा तसं काही नाही
नाही नाही, तसं काही नाही. नाही नाही.
या शाळेला काही अगोदर नोटीस दिलेली होती का?
दिलेली
काही- एक मिनिट, पूर्ण पूर्ण वाक्यात बोला. काही दंड वगैरे ठोठावलेला होता का? त्यापैकी त्यांनी काही भरलेला आहे का? वेळोवेळी त्यांना सूचना दिल्या होत्या का? तरी देखील शाळेनं अरेरावी करत ही चालू ठेवली आहे का दंडमशाहीने ही शाळा? ही पूर्ण वाक्यात सांगा.
या शाळेला याच्या अगोदर अनेक पत्र दिलेले आहेत आणि दंडही लावलेला आहे. एकूण सत्तावीस लाख रुपये दंड ते मार्चपर्यंत आहे ना, मार्चपर्यंत, हां, एकतीस मार्चपर्यंत सत्तावीस लाख रुपये दंड ठोठवण्यात आलेला आहे. त्यापैकी यांनी एक लाख रुपये भरलेले आहेत. नंतर काय केले, भरतो म्हणून असं पत्र दिलं वरी शासनाला.
त्यामुळे आज काय कारवाई केली?
सील शाळा बंद केली तुमच्यासमोर.
आता गुन्हा वगैरे दाखल करणार आहात का बोगस शाळा?
आता ते पुढचा भाऊ काय?
ठीक आहे, thank you.
भांबून चालेल त्यांना प्रश्न विचारायला दुनियाचा भांब.
कंटेंटच येणार ना, बोलायचे चार वाक्य पण दुसरंच बोलायला लागले ना, कंटेंटच येणार.